शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण जो व्हिडिओ करतोय हा व्हिडिओ जसा आपला मागचा व्हिडिओ होता की चाळीस ते साठ दिवसामध्ये किंवा पन्नास ते साठ दिवसामध्ये आपण कोणत्या पद्धतीनं काम करायला पाहिजे, त्याच्या अनुषंगानंच त्या व्हिडिओमध्ये ज्या काही बारीक सारीक गोष्टी सांगायच्या राहिल्यात त्या गोष्टींनाच टार्गेट करून आपण हा आजचा व्हिडिओ तयार करतोय. तर मित्रांनो, हा खूप माहितीपूर्ण व्हिडिओ आहे. या व्हिडिओच्या शेवटपर्यंत थांबा, म्हणजे तुम्हाला एप्रिल छाटणीमध्ये द्राक्ष घड निर्मितीमध्ये कोणकोणत्या बारीक चुका आहेत ज्या टाळायच्या आहेत ते समजून घेता येईल. आणि त्याच्या अनुषंगानं सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची चूक आहे मित्रांनो, जसं आपण आपला मागचा व्हिडिओ केला त्यावेळी आपण सपकेंचे शेंडे मारत होतो. आता करेक्ट सहा सात ते दिवसानं आपण हा व्हिडिओ तयार करतोय. तर आज तुम्ही बघत असाल तर माझ्या मागे हे आता प्रॉपर माझी काडी तयार झाली आणि या काडीच्या अनुषंगानं जे शेंडे मारायला पाहिजेत ते शेंडे आज मारायला आलेत. पण हे शेंडे जे मारायला आलेत याची संख्या जर बघितली तर प्रत्येक झाडावर एक तीस ते चाळीस टक्के काडीचा शेंडा हा माझा पहिल्या हातामध्ये पडतोय. आणि इथं आपल्या सिक्स बी एच्या फवारण्या ह्या प्रॉपर जाणं अत्यंत गरजेचं आहे. आणि सिक्स बी एची फवारणी जात असताना त्याच्यामध्ये chelated zinc, boron, chelated calcium, magnesium या न्यूट्रियंटचा योग्य वेळी योग्य उपयोग करणं हे अत्यंत गरजेचं आहे मित्रांनो. कारण ही ती वेळ आहे जी आता तुमच्या घड निर्मितीचा सगळ्यात महत्त्वाचा काळ चालू आहे. म्हणजे आत्ता जी तुमची डोळ्याची साईज तयार होते ह्या डोळ्याच्या साईजनुसारच त्या डोळ्याच्या साईजच्या नुसार त्या डोळ्यामध्ये घडाची निर्मिती होत आहे. आणि म्हणून या घडाची निर्मिती होत असताना तुम्हाला बिलकुल अधिकार नाही की तुम्ही कोणती चूक कराल, कारण तुम्ही केलेली कोणतीही चूक ही तुम्हाला ऑक्टोबर छाटणीमध्ये अपयशाकडे घेऊन जाते. म्हणून या काळात तुम्ही शक्यतो कोणत्याही पद्धतीची चूक करू नका. या पुढच्या काळामध्ये झिरो बावन्न चौतीस किंवा झिरो एकोणपन्नास बत्तीस सारख्या खताचा चार ते पाच फवारणीमध्ये उपयोग करा, जेणेकरून तुमच्या द्राक्षवेलीमध्ये फॉस्फरस आणि पोटॅशच्या लेवल चांगल्या राहतील. जसं मी सांगितलं की सिक्स बी ए झिरो बावन्न चौतीस किंवा झिरो एकोणपन्नास बत्तीस, chelated zinc, boron, calcium, magnesium या न्यूट्रिएंटचा उपयोग तुम्हाला पानावर करायचा आहे, जेणेकरून तुमच्या द्राक्षवेलीला कोणत्याही न्यूट्रिशन डिपेस न्यूट्रिशनची कमतरता जाणवणार नाही. आणि याच काळात मित्रांनो एक कॉमन समस्या सगळीकडे जाणवते, ते म्हणजे ज्या जमिनीमध्ये चुनखडीचं प्रमाण जास्त आहे या जमिनीमध्ये द्राक्षवेलीच्या निघणाऱ्या फुटी या पिवळसर निघत असतात किंवा त्याला पिवळे डॉट दिसत असतात. तर मुळात ही फेरसची डिफिशियन्सी आहे मित्रांनो. आणि या काळात तुमच्या बागेला चांगलं क्लोरोफिल येण्यासाठी तुम्ही फेरसचा उपयोगसुद्धा जमिनीतनं करायला पाहिजे आणि गरज जास्त वाटत असेल तर एखाद दुसरी फवारणीसुद्धा घ्यायला पाहिजे. जो बाजारात चिलेटेड फेरस मिळतो याचं प्रमाण शंभर लिटर पाण्याला पंच्याहत्तर ग्रॅम अशा पद्धतीनं, आणि जो बाजारात फेरस इड्डा मिळतो E double D H A या फॉर्ममधला, याचा उपयोग तुम्ही एकरी अर्धा किलो या प्रमाणात करायला पाहिजे. आणि या सगळ्याही पेक्षा चांगलं जर तुम्ही एम वनची प्रॅक्टिस करत असाल तर माझ्या मते तुम्हाला न्यूट्रिशन डिफिशियन्सी ही अजिबात जाणवत नाही. आणि म्हणून माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की तुम्ही एम वनचा उपयोग करायला पाहिजे.
त्याचबरोबर या काळामध्ये ज्या जमिनी चुनखडीयुक्त असतात अशा जमिनीमध्ये फॉस्फरसयुक्त न्यूट्रिएंटची कमतरता जाणवत असल्यामुळं काडीला पाहिजे तशी जाडी मिळत नाही. म्हणून तुम्ही या काळात फॉस्फरसयुक्त खतांचा उपयोग करायलाच पाहिजे चुनखडीयुक्त जमिनीमध्ये. मात्र याचबरोबर फॉस्फरस अपटेक बॅक्टेरिया याचासुद्धा उपयोग करायला पाहिजे, जेणेकरून तुमच्या काडीला अपेक्षित जाडी मिळेल.
आता जसं आपण फवारणीचा विचार करतोय तसं आता इथून पुढं आपल्याला बुरशीनाशकांचा विचार करत असताना जर आपल्याकडं अवकाळीचं अवकाळी पाऊस येण्याची लक्षण दिसत असतील किंवा अवकाळी पाऊस आला आणि आपलं पान सहा तासापेक्षा जास्त काळ ओलं राहिलं तर आपल्या बागेमध्ये डावणीचं इन्फेक्शन होण्याची शक्यता आहे. आणि म्हणून ते डावणीचं इन्फेक्शन होऊ नये म्हणून बाजारात जे नाशक जे कर्जेट किंवा सायमॉस या नावानं बाजारात मिळतं याची एक फवारणी आणि याच्यासोबत तुम्ही स्कोरसारखं बुरशीनाशक ॲड करून जर फवारणी घेतली तर डावणी, करपा आणि भुरी या तिन्ही रोगावर तुम्हाला एकाच वेळी प्रभावी नियंत्रण मिळेल. या काळातली दुसरी सगळ्यात महत्त्वाची समस्या मित्रांनो ती म्हणजे रसशोषक किडींची. आणि या रसशोषक किडींच्या निर्मूलनासाठी तुम्ही बाजारात असलेलं आबासिनसारखं आबामॅक्टिन हा घटक येणाऱ्या कीटकनाशकाचा जर उपयोग केला तर या काळात जे रसशोषक किडीचा त्रास तुम्हाला जाणवतोय याच्यापासूनही तुम्हाला नियंत्रण मिळेल. त्याचबरोबर आबॅसिन हे एक खूप चांगलं कोळीनाशक आहे, मग कोळीच्या प्रादुर्भावापासून पण तुम्हाला संरक्षण मिळेल. तर असं दोन्ही पद्धतीनं काम करणारं आबॅसिनसारखं कीटकनाशक तुम्ही घेऊ शकताय किंवा मग आपण तुम्हाला जर काळ्या थ्रिपची जास्त समस्या असेल तर एक्सपोनससारखं कीटकनाशक घेऊ शकताय, डेलिगेटसारखं कीटकनाशक घेऊ शकताय. याच्याशिवाय मित्रांनो या काळामध्ये तुमच्या बागेला कोणत्याही पद्धतीचा ताण नाही आला पाहिजे. म्हणजे एक गोष्ट समजून घ्या मित्रांनो, शेतकऱ्याला मिळणारं उत्पादन हे डिस्टर्ब होण्यासाठी दोन कारणं आहेत. त्याच्यामध्ये एक ज्याला आपण जैविक ताण म्हणतो आणि दुसरं ज्याला आपण अजैविक ताण म्हणतो. मग जैविक ताण म्हणजे काय, तर कोणत्याही मॅन्युअल किंवा फंगस किंवा तुमच्या बुरशी, कीटक याच्यामुळं तुमच्या द्राक्षवेलीवर येणारा ताण याला जैविक ताण म्हटलं जातं. म्हणजे याच्यामध्ये मी आता ह्या फुटीचा मारलेला शेंडा मा मी मा शेंडा मारल्यानंतर त्या फुटीला होणारी जखम किंवा मी या फुटीवरच्या समजा या दोन बाळ्या तोडल्या तर याच्यामुळं ह्या द्राक्षवेलीला जी काही जखम होईल आणि या जखमेमुळं जे झाड ट्रेसमध्ये जाईल याला म्हणायचं जैविक ताण. किंवा एखाद्या रसशोषक किडीचा प्रादुर्भाव होणं किंवा एखाद्या बुरशीचा प्रादुर्भाव होणं याच्यामुळं जे तुमचे द्राक्षवेल ताणात जाईल याच्यामुळं जो काही नुकसान होईल ह्याला म्हणायचं जैविक ताणामुळं होणारं नुकसान. आणि अजैविक ताण म्हणजे काय, तर ह्या काळामध्ये वाढलेल्या तापमानात अति ऊन असणं, पाणी कमी असणं, पाणी जास्त असणं, अति थंडी असणं, वाऱ्याचा वेग खूप जास्त असणं, उन्हाचं तीव्रता खूप जास्त असणं याच्यामुळं द्राक्षवेलीला येणारा ताण याला म्हणायचं अजैविक ताण. तर मित्रांनो, जगातलं संशोधन असं सांगतंय की जैविक ताणामुळं जे शेतकऱ्याचं नुकसान होतं ते फक्त चोवीस टक्के होतं, पण अजैविक ताणामुळं शेतकऱ्याचं होणारं नुकसान हे पासष्ट टक्के आहे. आणि ज्याचा अनुभव आपण सगळेच जण गेल्या दोन ते तीन वर्षापासून घेतोय मित्रांनो. म्हणजे गेल्या दोन ते तीन वर्षात आपल्या द्राक्ष बागेला एकसारखा माल येत नाही, याचं कारण वाढलेलं तापमान आहे. आणि ह्या वाढलेल्या तापमानात आपण फक्त काही सुधारणा करून त्याच्यात काय आपल्याला जास्तीत जास्त यशाकडे जाता येईल हे बघू शकतो. आपण त्याच्यावर पूर्ण कंट्रोल नाही मिळवू शकत किंवा ती गोष्ट आपल्या हातात नाही. म्हणून आम्ही यावर्षी काड्या ठेवताना जसं प्रत्येक वर्ष सांगतोय, प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतोय की काडीची संख्या यावर्षी थोडी जास्त ठेवा, कारण वाढलेल्या तापमानामुळं घडाची निर्मिती होण्यामध्ये अडचण येईल, तर ते अडचण येऊ नये म्हणून जर काड्यांची संख्या जास्त असेल तर मायक्रोक्लायमेट तुम्हाला थोडं तुमच्या द्राक्षवेलीच्या जिथं काडी तयार होते, जिथं घड निर्मिती होते तिथं तुम्हाला ते तापमान थोडं कमी होऊन घडाची निर्मिती जास्त होण्यासाठी मदत होईल, म्हणून ही केलेली एक प्रॅक्टिस आहे. जसं आता मी सांगितलं की आपण जे शेंडा मारणार आहे, शेंडा मारत असताना आपल्याला ह्या दिसत असलेल्या दोन ते तीन बाळ्या आपण तोडतोय आणि या बाळ्या तोडून हा शेंडा मारतोय आपण बुगडीतनं. शेंडा मारायच्या दोन पद्धती आहेत मित्रांनो. एक आहे हार्ड पिचिंग, जे आपण सबकेन करत असताना करतो. म्हणजे हे हे जे दिसतं तुम्हाला एक दोन तीन चार पाच आणि सहा पानावर आपण जे शेंडा तोडला होता आणि हा शेंडा तोडत असताना आपण प्रत्येक शेतकऱ्याला सांगत होतो की तुमची पुढची दोन ते तीन पानं तुटून पडतील अशी अवस्था असेल तरच तुम्ही शेंडा तोडा. आणि मग हे तोडल्यानंतर ही जी बगल मिळाली तुम्हाला ही सबकेनची काडी, आणि ह्या बगला लवकर मिळण्यासाठी तुम्हाला हार्ड पिचिंगची गरज आहे. आणि ज्यावेळी आता माझी सबकेनची काडी तयार झाली, आता ही सबकेनचा माझा टायगर बर्ड आहे समजून चला, माझ्या बोटाकडे लक्ष द्या जिथं मी दाखवतोय तिथं, याला टायगर बर्ड म्हणतात. हा माझा पहिला डोळा असेल, हा एक दोन आणि तीन काडीवरचे तीन डोळे आणि टायगर बर्ड असे चार डोळ्यावर मी माझी बाग छाटल.
तर आता ही काडी जी माझी तयार झाली, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा, ही दहा पानाची काडी तयार केल्यानंतर मी इथं बुगडीतनं शेंडा खोडला. बुगडीतनं म्हणजे अत्यंत कवळ्या भागातनं शेंडा खोडणं. या पद्धतीमध्ये मित्रांनो तुमच्या बगलफुटी ह्या खूप जोरात उचलत नाहीत. तुम्हाला खोड्यावर जो तुम्हाला खर्च करायला लागणार आहे बगल काढण्यासाठी तो तुमचा खर्च कमी होतो आणि याच्यामुळं तुमची काडी पोकळ न राहता भरीव आणि अत्यंत चांगली काडी तयार होते. आपल्याला जी काडीची जाडी पाहिजे ती इथं चार डोळ्यासाठी पाहिजे. याच्या पुढची काडीची जाडी आपल्याला चांगली मिळाली काय किंवा नाही मिळाली काय त्याचा फरक पडत नाही. आता याच्यामध्ये सुद्धा खूप साऱ्या लोकांना कमी डोळ्यावर काडी तयार करायची सवय असते, म्हणजे काही लोकांचं खाली पाच पानं आणि त्याच्या पुढं सात पानं ठेवून काडी तयार करण्याकडे कल असतो. या गोष्टी जर तुम्ही बारकाईनं बघितल्या, समजा तुम्ही शेंडा पिच केल्यानंतर पुढच्या चार ते पाच दिवसात तुमच्या भागात जर जोरदार अवकाळी पाऊस पडला तर तुमचे मेन काडीवरचे डोळे फुटतात. ही समस्या यायची नसेल तर जसं मी आता तुम्हाला सांगितलं की सॉफ्ट पिचिंग म्हणजे ज्याच्यामुळे तुमच्या बगला पण उचलणार नाही, दहा पानाची काडी ज्याच्यामुळे तुमचे मेन डोळे पण फुटणार नाहीत आणि तुमच्या काडीच्या मॅच्युरिटीला पण अडचण येणार नाही, तर या तुम्ही प्रॅक्टिसमध्ये उपयोग करायला पाहिजे. त्याशिवाय पाणी व्यवस्थापन, रोग किडीचे व्यवस्थापन, संजीवकाच्या फवारण्या ह्या सगळ्यासोबत सगळ्यात महत्त्वाचं आहे मित्रांनो की ज्यावेळी तुमचा शेंडा मारून होणार आहे त्यावेळी आपण ह्या काड्या प्रॉपर तारव बांधून घ्यायला पाहिजेत आणि त्या कशा बांधून घ्यायच्या हे आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर माझा हा प्रयत्न मित्रांनो तुम्हाला आवडत असेल, माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा. माझ्या चॅनलचं नाव तुम्हाला सगळ्याला माहीत आहे, स्वामी समर्थ कृषी उद्योग Tasgaon असं असून तुम्हाला तुमच्या द्राक्ष पिकात करत असताना येणाऱ्या कामामध्ये जर कोणत्या अडचणी येत असतील तर मला कमेंट करा, माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्याकडे शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.